कोल्हापुरातील पुराभिलेखागार कार्यालय चांगलंच जुनं आहे. या कार्यालयात दोन कोटीपेक्षा अधिक दुर्मिळ कागदपत्रांचा ठेवा आहे. पण आता या कार्यालयाच्या इमारतीची प्रचंड दुरावस्था झाली आहे. त्यामुळे दुर्मिळ आणि महत्त्वाच्या कागदपत्रांना धोका निर्माण होऊ शकतो. अशा वेळी या इमारतीचं पुनर्जीवन करावं अशी मागणी विविध संस्था संघटनांनी केली आहे. या मागणीचं निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आलंय.
कोल्हापुरातील टाउन हॉल बागेसमोर पुराभिलेखागार कार्यालय आहे. या कार्यालयाची सध्या प्रचंड दुरवस्था झाली असून त्यामुळे ऐतिहासिक आणि दुर्मिळ कागदपत्रांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. गेले वर्षभर या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी इतिहासप्रेमी नागरिक आणि विविध संस्था संघटना आंदोलन करत आहेत. शुक्रवारी पुन्हा काही इतिहासप्रेमी नागरिकांनी पुराभिलेखागार कार्यालय ते सार्वजनिक बांधकाम विभाग या मार्गावर आत्मक्लेश पदयात्रा काढली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले यांना निवेदन देण्यात आलं. पुराभिलेखागार कार्यालयाच्या आवारातील रस्ता पुन्हा खुला करावा, दुर्मिळ कागदपत्रांचं संरक्षण होण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा यासह अन्य मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर दहा नोव्हेंबरपासून प्राणांतिक उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी वैभवराज राजे भोसले, शुभम शिरहट्टी, राहुल चौधरी, फिरोज शेख, करण कवठेकर, जयसिंग भादुरे, शैलेश तोडकर यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.